उत्तूर तालुका आजरा येथील वृषाली कांबळे यांनी केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत घवघवीत यश संपादन करत 390वी रँक मिळवली आहे. समाजातील सर्व स्तरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. तर गडहिंग्लजमधील रणरागिणी फाउंडेशनकडून वृषाली व त्यांच्या आईवडिलांचा सत्कार करण्यात आला. यावेळी रणरागिणी फाउंडेशनच्या अध्यक्षा रेखा पाटील म्हणाले की, आजची स्त्री ही अबला राहिली नसून सक्षम झाली आहे. अनेक यशाची शिखरे ती पादाक्रांत करत आहे. ही निश्चितच गौरवाची बाब आहे. तर वृषाली यांनी केंद्रीय लोकसेवेची तयारी करत असताना त्यांना आलेले विविध अनुभव, प्रश्नपत्रिकेचे स्वरूप याविषयी सत्यवार्ता न्यूजला माहिती दिली.
काहीही करता तुम्ही तुमचं 100% द्या आणि कन्सिस्टंट राहा तुमच्या प्रिपरेशनमध्ये, because तुम्ही कन्सिस्टंट राहिल्यावरच तुमचे जे गोल्स आहेत ते अचीव करू शकतात. आणि स्पर्धा परीक्षामध्ये पेशन्स खूप लागतो, सो पेशन्स असणं हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. So patience and consistency is the key to success.
याची तयारी विद्यार्थ्यांनी कशी करावी?
तयारी करताना पहिले तर तुम्ही पेपर पॅटर्न नीट समजून घ्या, कसं प्रश्न विचारले जातात. त्यासाठी प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स जे असतात ते तुम्ही नीट ॲनालाइज करा आणि त्यामधून समजून घेऊन राईट सोर्सेस बघा. आणि जास्त बुक्स पण वाचण्याची गरज नाही, तेवढेच लिमिटेड रिसोर्सेस ठेवा आणि त्यांचंच मल्टिपल रिव्हिजन करा, because एक बुक तुम्ही जास्त वेळेस वाचली की ती जास्त जास्त चांगली रिटेन होईल rather than reading 10 books. So मला वाटतं की limited resources and multiple revisions is the key. पॉलिटीसाठी M Laxmikant he book मी वाचलेली, मॉडर्न हिस्ट्रीसाठी स्पेक्ट्रम, एन्शंट आणि मिडिवल हिस्ट्रीसाठी वाजीराम अँड रवीची येलो बुक्स येतात ते, सायन्स अँड टेक्नॉलॉजीसाठी Vajiram and Ravi yellow books plus PT 365 vision IASची, एन्व्हायरमेंटसाठी शंकर IASची बुक येते एन्व्हायरमेंट, जिओग्राफीसाठी NCERT 11th and 12th standard, आणि विषय इकॉनॉमिक्ससाठी विवेक सिंगची बुक आणि असं दुसरं डिझास्टर मॅनेजमेंट, इंटरनल सिक्युरिटी आणि जे मेन स्पेसिफिक गोष्टी आहेत त्यांच्यासाठी मी प्रहार म्हणून ओनली IASचे बुक्स येतात, मी ते बुक्स वाचलेले.
आज आम्ही रणरागिणी फाउंडेशनमार्फत IAS अधिकारी म्हणून एका सामान्य कुटुंबातील मुलगी वृषाली कांबळे हिला आज इथे बोलवून आम्ही तिचा छानसा सत्कार केला. आणि आम्हाला एक महिला इतकं पुढे जाऊ शकते त्याच्याबद्दल खूप अभिमान वाटला, म्हणून आम्ही खूप तळमळीनं तिला इथंपर्यंत बोलवून तिचा सत्कार केला आणि इतका आनंद वाटला की अशाच महिलांनी पुढे पुढे जावं आणि आम्ही अशा महिलांना सपोर्ट करायचं आणि अशा महिलांना सहकार्य करायचं ठरवलेलं आहे. आणि काल आमच्या अगत्यानं बोलवण्याला ती एवढं आनंदाने इथे येऊन आमच्याकडे सत्कार करून घेतला, त्याबद्दल आम्हाला खूप छान वाटलं. आणि इथून पुढेही अशा वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांना आम्ही सहकार्य करायचं ठरवलेलं आहे आणि गरजू अडचणीत असलेल्या महिलांना आम्ही आमच्या फाउंडेशनमार्फत मदत करायचं ठरवलेलं आहे. आणि प्रत्येक वेळी काही ना काही अशा घटना घडत असतात की आम्ही म्हणतो की आमच्यावर काही काळी अन्याय झालेला आहे, तर ह्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आमच्या फाउंडेशनमार्फत आम्ही आतापर्यंत केलेलं आहे, इथून पुढेही करणार आहे. आणि याच्या पुढे जाऊन सांगायचं म्हटलं तर सध्याच्या काळामध्ये की खूप लोक अशी डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत की बाबा नवरा बायकोचं भांडण असू दे किंवा बहीण भावांचं असू दे, शेतीचे वाद असू दे, आई वडिलांचं असू दे, असं वेगवेगळ्या ह्याच्यातल्या तक्रारी असतात आणि त्या तक्रारीच्या ह्याच्यामध्ये लोक डिप्रेसमध्ये चाललेले आहेत. आणि त्याच्यासाठी आम्ही गेली 6 महिन्यापासून समुपदेशनाचंही काम चालू केलेलं आहे. कारण 2023 आणि 2024 अशा दोन ज्या सायकॉलॉजीच्या परीक्षा आहेत त्याही मी पास झालेल्या आहेत, त्याच्यावरती मी काम माझं चालू आहे. आणि अशा बऱ्याच मुलींना, महिलांना, पुरुषांनाही की बोलतं केलेलं आहे आणि त्यांना डिप्रेशनमधून बाहेर काढलेलं आहे. आणि माझं काम मलाच असं वाटतं की खूप छान चालू आहे, पण समाजातूनही तसं मला चांगला सपोर्ट मिळत आहे. आणि रोज एक दोन एक दोन महिला किंवा पुरुष येऊन, मॅडम आम्हाला काउन्सिलिंग करून घ्यायचं आहे, तुमच्याकडे यायचं आहे असं म्हणून बाहेरून लांबून इकडून तिकडून येतात. त्यामुळे आम्ही त्यांचं काउन्सिलिंगही करत आहोत की समाजामध्ये काहीतरी असं वेगळाच मेसेज गेला पाहिजे. कारण इथून मुंबईपर्यंत म्हटलं तर की पुण्यापर्यंत म्हटलं तर चालेल की इथं आपल्याकडे काउन्सिलिंग सेंटर नाही आहे आणि ते मी सध्या सुरू केलेलं आहे आणि त्याला खूप छान रिस्पॉन्स आहे. आणि अजून एक सांगायचं म्हटलं तर कायद्याच्या बाबतीत आम्ही खूप काटेकोर मदत करायचं ठरवलेलं आहे की कायद्याच्या बाबतीत काही महिलांना वकिलांची फी देणं, तिथंपर्यंत जाणं जमत नाही, तर विधी सेवा म्हणून कोर्टामध्ये एक डिपार्टमेंट आहे, त्यामार्फत आम्ही वकिलांचं फी माफ, वकिलांची जी फी आहे ती शासन देतं आणि त्या याच्यातून त्या महिलेला न्याय मिळवण्यासाठी सरकारी वकील वगैरे आपले काम करत असतात, तर तीही मी मदत त्यांना करत असते.
रणरागिणीचं पुढील कार्य कसं असेल?
रणरागिणीचं पुढील कार्य म्हटलं तर असं एक गरजू आणि गरीब महिलांना हाताला काम मिळावं म्हणून आम्ही त्याच्यासाठी वेगळं नियोजन चालू केलेलं आहे की ते पूर्ण झाल्यानंतरच मला वाटतं मी एक्सपोज करणार आहे. कारण प्रत्येक महिला काहीतरी काम मिळेल का, कर्ज मिळेल का, पण कर्ज घेतलं ते फिटायचं कसं, मग त्यांच्या हाताला काम पाहिजे म्हणून त्या कामाचंही नियोजन आम्ही करतो की गरीब महिलांना ग्रुप करून वगैरे काम द्यायचं कामही आम्ही सध्या करायचं ठरवलेलं आहे.